आपण रेडीमेडच्या काउंटरमध्ये एंटर झालेलो आहोत आणि पूर्ण रेडीमेडचं काउंटर बघू शकता पूर्ण, आणि म्हणजे की टू थाउजंड प्लस पूर्ण व्हरायटी आहे, थाउजंड प्लस व्हरायटी. आणि तुम्ही इथे बघू शकता की कॉटनमध्ये तुम्हाला या प्रकारची नेक्स्ट व्हरायटी इथे बघायला मिळते. आणि वन साईड तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण धाग्याची जी लायनिंग केली आहे केलेली आहे ती धा लायनिंग तुम्ही बघू शकता फिनिशिंग कशा प्रकारे दिलेली आहे. आणि राऊंड नेकमध्ये अशा प्रकारे समोसा टाईप लेस लावलेली आहे जेणेकरून त्याचा उठाव एकदम सुंदर दिसतो. की रोमन सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतो मित्रांनो. आणि यावरती जी डिझाईन दिलेली आहे, जे थ्रेड वर्क केलेलं आहे ते तुम्ही इथे बघू शकता. आणि याला टचअप दिलेला आहे सिक्वेन्सचा. आणि यामध्ये सुद्धा स्लीव्हजलाही तुम्ही इथे बघू शकता की ऑर्गेन्झाचा फॅब्रिक लावलेला आहे जेणेकरून त्याचा लुक जो आहे किती सुंदर दिसतो. किंवा चोर साईज जी असते ना त्यामध्ये दहा वीस रुपये पन्नास रुपये कमी असतात, पण ती चोर साईज असते. आणि आमच्याकडे एकदम परफेक्ट साईजमध्ये तुम्हाला फर्मा दिलेला जातो. आणि आजपर्यंत अशी एक पण कस्टमर नाही आहे ज्यांची अशी कंप्लेन आहे की तुमची साईज परफेक्ट नाही आहे किंवा काय. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zoneच्या Marathi यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर स लग्नाचं सीझन चालू झालेले आहेत आणि आणि जर तुमच्यासाठी आणि तुमच्या कलेक्शनमध्ये जर तुमच्या शॉपमध्ये जर तुम्हाला कलेक्शन ठेवायचं असेल सिम्पल आणि सोबर, तर या टाईपचं कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता की डमीजमध्ये तुमच्यासाठी आज हे कलेक्शन लावलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की एकदम ॲट्रॅक्टिव्ह काहीतरी गोष्टी असतात आणि काही पूर्ण एकदम हँडवर्कवरती, पूर्ण प्युअर हँडवर्कवरती जर अशा पद्धतीचे जर तुम्हाला अजून काही व्हिडिओज किंवा कॉन्सेप्ट अजून बघायचे असेल तर एंडपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघावा लागणार आहे, कारण मी दरवेळेस तुमच्यासाठी वेगवेगळ्या कॉन्सेप्टवरती व्हिडिओ घेऊन येत असते. तसं आता तुम्ही बघू शकता की आपण रेडीमेडच्या काउंटरमध्ये एंटर झालेलो आहोत आणि पूर्ण रेडीमेडचं काउंटर बघू शकता पूर्ण, आणि म्हणजे की टू थाउजंड प्लस पूर्ण व्हरायटी आहे, थाउजंड प्लस व्हरायटी. आणि त्यानंतर एकदम वेगवेगळ्या व्हरायटीसोबतचे जे कॅटलॉग्स असतात, कॅटलॉग पीस आहे किंवा कॅ लॉटमध्ये जर पाहिजे असेल तर त्या प्रकारचे सुद्धा कॉन्सेप्ट तुम्हाला इथे बघायला मिळतात. हेवीपेक्षा हेवी वस्तू असतात त्या तुम्हाला इथे बघायला भेटतात मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता की रेडीमेडमध्ये सिम्पल सोबर जर अशा प्रकारचं जर कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल पार्टीवेअर टाईपमध्ये तर या टाईपचं कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करू शकता. तर तुम्ही बघू शकता की राऊंड नेकवरती अशा प्रकारे जे वर्क बघायला मिळते आहे, यामध्ये तुम्ही वर्क बघू शकता की थ्रेड वर्क आणि प्लस जे हँडवर्क दिलेलं आहे ते किती छान आणि सुंदर दिसतंय. तर थ्री पीस कॉन्सेप्ट आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की जे बॉटम आहे, बॉटमचा जो फर्मा आहे एकदम परफेक्ट फर्म्यामध्ये तुम्हाला दिले जातात. तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण जो दुपट्टा आहे चिनॉनमध्ये तुम्हाला हा दुपट्टा बघायला मिळतोय आणि त्यावरती सुद्धा पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. तर सिक्वेन्स सुद्धा तुम्ही इथे बघू शकता पूर्ण हेवीमध्ये. तर या टाईपचं कलेक्शन असतं मित्रांनो. आणि काही वेळेस तुम्ही खूप जास्त बोलत असतात की कस्टमरची खूप जास्त रिक्वायरमेंट असते किंवा क्वेश्चन्स पण असतात की मार्केटपेक्षा तुमचे रेट हेवी का, तर हेवी असण्याचं कारण हेच असतं की जसं मी तुम्हाला फर्मा दाखवते, उद्या जर मी मार्केटचं जर कम्पेअर करून मी तुम्हाला दाखवला की यामध्ये किती प्रकारचा फर्मा आहे किंवा चोर साईज जी असते ना त्यामध्ये दहा वीस रुपये पन्नास रुपये कमी असतात, पण ती चोर साईज असते आणि आमच्याकडे एकदम परफेक्ट साईजमध्ये तुम्हाला फर्मा दिलेला जातो. आणि आजपर्यंत अशी एक पण कस्टमर नाही आहे ज्यांची अशी कंप्लेन आहे की तुमची साईज परफेक्ट नाही आहे किंवा काय. तर नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यामध्ये जे अस्तरचं काम केलेलं आहे एकदम हेवी काम तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि नेकची गोष्ट करू तर राऊंड नेकवरती तुम्हाला जी पी एल एसचं अटॅच सोबत काम बघायला मिळते. आणि पूर्ण जो दामनमध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता की थ्रेड वर्क सोबत एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे इथे आणि सिक्वेन्सचं सुद्धा काम तुम्हाला बघायला मिळते. दामनमध्ये थोडासा लुक येण्यासाठी किंवा प्रोडक्टला लुक येण्यासाठी यामध्ये जी पी एल एसचं काम केलेलं आहे एकदम उठून दिसण्यासाठी, जेणेकरून जो लुक आहे तो एकदम सुंदर आणि सोबर दिसतो. तर स्लीव्हजलाही तुम्ही एकदम वर्क बघू शकता की आणि जर प्युअर पाकिस्तानीमध्ये जर तुम्हाला या टाईपचं जर कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही आताही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. तर आता ते कसं, तर तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायचं असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सुद्धाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्लस अजित झोनची वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, त्यावरती जाऊनही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. कदाचित तुम्ही कधी सुरतला सुद्धा व्हिजिट करताय तर तुम्हाला जर माहिती नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आत्ताच ॲड्रेस दिलेला आहे, सेव्ह करून ठेवा किंवा जो नंबर आहे त्यावरती सुद्धा तुम्ही चेक करू शकता, ॲड्रेस इन्फॉर्मेशन घेऊ शकता, व्हिजिट इन्फॉर्मेशन घेऊ शकता, प्रोडक्ट प्रोडक्ट रिलेटेडसुद्धा सर्व काही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याही सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या नंबरवरती भेटून जातात मित्रांनो. जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण अजित झोनलाही फॉलो करू शकता, जिथे तुम्हाला ऑल व्हरायटीज दाखवल्या पण जातात, जे नवीन आर्टिकल्स आले असतात त्यांचीही पूर्ण डिटेल्स तुम्हाला दिली जाते. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की कॉटनमध्ये तुम्हाला या प्रकारची नेक्स्ट व्हरायटी इथे बघायला मिळते. आणि वन साईड तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण धाग्याची जी लायनिंग केली आहे केलेली आहे ती धा लायनिंग तुम्ही बघू शकता फिनिशिंग कशा प्रकारे दिलेली आहे. आणि राऊंड नेकमध्ये अशा प्रकारे समोसा टाईप लेस लावलेली आहे जेणेकरून त्याचा उठाव एकदम सुंदर दिसतो. आणि राईट साईडला तुम्ही इकडे बघू शकता की कशा प्रकारे इथे पॅचेस लावलेले आहे जेणेकरून तो पॅचेस एकदम उठावदार दिसतो. आणि व्हाईट कलरच्या कॉम्बिनेशन सोबत या प्रकारचं जर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतंय मित्रांनो तर अजित झोनमध्ये या टाईपची व्हरायटी ढेरो आहेत. आणि मी तुमच्यासाठी एका व्हिडिओमध्ये फक्त चार ते पाच सॅम्पल दाखवत असते, कारण की व्हिडिओची सुद्धा लिमिट असते. जसं मी तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला दाखवलं की आपल्या अजित झोनमध्ये तुम्ही इथे बघू शकता की एकच काउंटरमध्ये इतकी व्हरायटी, तर तुम्ही विचार करू शकता की दाखवणं पॉसिबल नसतं, त्यासाठी तुम्हाला एकदा अजित झोनला व्हिजिट द्यावी लागणार आहे मित्रांनो. की रोमन सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतो मित्रांनो. आणि यावरती जी डिझाईन दिलेली आहे, जे थ्रेड वर्क केलेलं आहे ते तुम्ही इथे बघू शकता. आणि याला टचअप दिलेला आहे सिक्वेन्सचा. आणि यामध्ये सुद्धा स्लीव्हजलाही तुम्ही इथे बघू शकता की ऑर्गेन्झाचा फॅब्रिक लावलेला आहे जेणेकरून त्याचा लुक जो आहे किती सुंदर दिसतो. आणि स्लीव्हजवरती सुद्धा अशा प्रकारे तुम्हाला वर्क इथे बघायला मिळतं. तो मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण जो पाकिस्तानी लुक आहे त्याला चेंज करून याला नायरा पॅटर्न सारखा लुक दिलेला आहे, जेणेकरून तो वेअरिंग नंतरचा जो लुक असतो त्याचा एकदम सुंदर आणि सोबर.
आणि जसं तुम्हाला हँडवरती जसं डिझाईन इथे बघायला मिळते सेम तशीच डिझाईन तुम्हाला इथे पॅन्टमध्ये सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळते. तर अशा प्रकारचं काही कलेक्शन आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला या टाईपचं जर तुम्ही इथे येऊ शकत नाही आहे किंवा तुम्हाला जर घरी बसल्या बसल्या जर ऑर्डर प्लेस करायचं असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि कॅटलॉग मागूनही तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता आणि पूर्ण ट्रस्टेड आहे. तुम्ही जर तुम्हाला काही इश्यू असेल, ट्रस्ट इश्यू असेल तर तुम्ही वेबसाईटवरती जाऊन बघू शकता किंवा रिव्ह्यूसुद्धा बघू शकता, तिथे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन भेटून जाते मित्रांनो. आणि जरी पण तुम्हाला तरी पण म्हणजे ट्रस्ट नाही आहे तर तुमच्यासाठी हे एकच ऑप्शन आहे की तुम्ही इथे येऊनही परचेस करू शकता. तर लास्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती हा सॅम्पल दिलेला आहे. हे एकदम पूर्ण हँडवर्कचं काम आणि प्लस थ्रेडवर्कचं कॉम्बिनेशनसोबत तुम्हाला या टाईपचं कलेक्शन इथे बघायला मिळतं. फिनिशिंगची गोष्ट करू तर ए वन क्वालिटीसोबत तुम्हाला या टाईपचे प्रोडक्ट Ajit Zone provide करून देत असते मित्रांनो. आणि जर अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.